नमस्कार. सर्वात अगोदर सर्वांना Shree swami samarth. दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष पितृ पंधरवाडा कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे, पितृपक्ष म्हणजे काय आणि ज्यांना आपल्या पूर्वजांची तिथी माहिती नसेल अशांनी त्यांचे पित्र कधी घालायचे किंवा जे वारले असतील त्यांची तिथी माहिती नसेल तर त्यांनी पित्र पितृपक्षात कधी करावे, त्याचप्रमाणे भरणी श्राद्ध कधी करावं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला म्हणजेच पितृ पंधरवाड्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. आता आपण बऱ्याच जणांकडनं ऐकत असतो, पितृदोष आहे, पितृदोष लागला आहे, पितृदोष आम्हाला आहे. तर पहा, ज्यावेळेस आपण आपल्या तीन पिढ्यांच्या पूर्वजांचं पितृपक्षात त्यांच्या विधी, अंतविधी, त्याचप्रमाणे तर्पणविधी करत नाही त्यावेळेस आपल्याला पितृदोष हे लागत असतात. आता पितृदोष लागले आहे हे कसे कळते? तर बघा, आपल्याला घरात खूप अडचणी येतात, शिक्षणात मुलांची प्रगती होत नाही, कामात अडथळे येतात, विवाह देखील जमलेले विवाह देखील तुटतात. त्याचप्रमाणे एखादं काम होत आलेलं असतं आणि अचानकच ते काम होत नाही, म्हणजे तोंडापाशी आलेला घास देखील निघून जातो, तेव्हा आपण ओळखावं की आपल्याला पितृदोष आहे. जर का आपण आपल्या तीन पिढ्यांचे पित्र आपल्या तीन पिढ्यांच्या पूर्वजांना स्मरण करून त्यांच्या नावाने पितृपक्षात पितृविधी केली, श्राद्ध तर्पण या विधी जर का आपण केल्या, अमावस्येला देखील आपण त्यांच्या नावाने कावळ्याला घास दिला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही. बघा, पितृदोष हा आपण त्यांच्या जर का सेवा केल्या नाही, त्यांच्या तिथीला त्यांचं श्राद्ध तिथी घातलं नाही तर आपल्याला लागत असतो. पितृपक्ष हा पंधरा दिवसांचा असतो आणि पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीपूजेसाठी वर्षातील पंधरा दिवस हे विशेष मानले जाते, ज्याला आपण पितृपक्ष असं म्हणतो. पितृपक्षात असं म्हणतात, आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जातात, त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. पूर्वज त्यांच्या कुटुंबाला आनंदाने आशीर्वाद देऊन जात असतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पूर्वजांचं पित्र या पितृपक्षात करायचे आहे. ज्यांना ज्यांच्या पूर्वजांची पितृची तिथी माहिती नसेल त्यांनी ब्राह्मण गुरुजींकडे जाऊन त्यांचे पूर्वज किंवा त्यांचे जे कोणी वारलेले लोक असतील त्यांची तारीख आणि वेळ सांगितल्यावर गुरुजी तुम्हाला तिथी काढून देतात आणि त्या तिथा तिथीला तुम्हाला त्यांचं पित्र हे जेवू घालायचं असतं.
बघा, पितृपक्ष यंदा सात सप्टेंबर रविवार या दिवशी सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार सर्व पितृ अमावस्येला संपणार आहे. पौर्णिमे तिथीपासनं पितृपक्ष चालू होतो आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्ष हा संपत असतो. पितृपक्षात आपण आपल्या तिथीला, आपण आपल्या वारलेल्या व्यक्तींच्या तिथीला त्यांच्या नावाने श्राद्धविधी करायची आहे. ज्यांना तिथी माहिती नसेल किंवा ज्यांच्याकडनं मासिक अडचणीमुळे किंवा इतर कारणामुळे त्यांच्या तिथीला पित्र जेवू घालता आले नसतील, अशा सर्वांनी त्यांचे पित्र हे सर्व पितृ अमावस्ये अमावस्येच्या दिवशी घालायचे आहे. बघा, ज्यांच्याकडून पित्र जेवू घालायचे राहिले असतील किंवा ज्यांना तिथी माहिती नसतील अशा सर्वांनी त्यांच्या पूर्वजांचे पित्र हे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवू घालायचे आहे. आणि पित्र जेवू घालताना, तर्पणविधी करताना, पिंडदान करताना तुम्हाला तुमच्या तीन पिढ्यांच्या पूर्वजांना स्मरण करूनच तुम्हाला हे पितृ जेवू घालायचे असतात. यामुळे आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत नाही. बघा, शक्यतो प्रत्येकाला तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो. आता जरी तुम्ही चांगले कर्म करत असतील, तुम्ही चांगले पुण्य ह्या ह्या वर्षी करत असतील आणि जर का तुम्हाला असं सांगितलं तुम्हाला पितृदोष आहे, तर तुम्ही म्हणताल मी चांगले कर्म करतो, मी कोणाचं वाईट करत नाही, मग मला पितृदोष कसा? तर तुमच्या अगोदरच्या पिढीने जर का वाईट कर्म केलेले असतील, त्यांचे भोग जर का बाकी असतील तर ते तुमच्या वाट्याला देखील येत असतात आणि ते भोग तुम्हाला भोगावे लागतात. म्हणून तुमच्या आयुष्यात, जीवनात तुम्हाला अडचणी येत असतात. म्हणूनच तीन पिढ्यांचं तीन पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो. आता आपण जर का ह्या जीवनात, ह्या आयुष्यात चांगले कर्म केले, चांगल्या गोष्टी केल्या तर बघा आपल्या पुढच्या पिढीला पितृदोष हा लागत नाही. जर का आपण वाईट कर्म केले, वाईट कृत्य केले, वाईट गोष्टी करत असलो तर आपल्याला देखील त्याचे कर्म भोगावे लागतातच आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील पितृदोष त्यामुळे लागत असतो. त्यामुळे आपण करताना आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, चांगले कर्म आपल्याला करायचे आहेत. यानंतर भरणी श्राद्ध कधी करावे? तर बघा, असं म्हणतात जी व्यक्ती ज्या वेळेस वारली असेल त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध होऊ द्यायचं. वर्षश्राद्ध झाल्यानंतर त्या व्यक्तीचं तुम्हाला भरणी श्राद्ध करता येतं. आता भरणी श्राद्ध हे चतुर्थी तिथीला येत असतं. काही वेळेस काही वेळेस तृतीया तिथीला येतं, काही वेळेस पंचमी तिथीला येतं. म्हणजे दोन तिथ्या ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस तृतीया किंवा पंचमीला हे श्राद्ध येतं किंवा चतुर्थीला हे भरणी श्राद्ध येत असतं. तुम्ही तुमच्या गुरुजींना विचारून हे भरणी श्राद्ध करायचं आहे. परंतु जोपर्यंत व्यक्तीला एक वर्ष होत नाही, वर्ष श्राद्ध होत नाही, तोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध हे करू शकत नाही. आता पहा तिथी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी पौर्णिमा आहे आणि पितृपक्षाला सुरुवात होत आहे. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी प्रतिपदा श्राद्ध आहे. नऊ सप्टेंबर मंगळवार या दिवशी द्वितीया श्राद्ध आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी चतुर्थी आणि तृतीया श्राद्ध एकत्र आलेलं आहे. अकरा सप्टेंबर गुरुवार पंचमी श्राद्ध आहे. या दिवशी महाभरणी श्राद्ध देखील दिलेलं आहे. बारा सप्टेंबर शुक्रवार षष्ठी श्राद्ध असणार आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार सप्तमी श्राद्ध आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार अष्टमी श्राद्ध आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार नवमी श्राद्ध आहे. सोळा सप्टेंबर मंगळवार दशमी श्राद्ध आहे. सतरा सप्टेंबर बुधवार एकादशी श्राद्ध आहे. अठरा सप्टेंबर गुरुवार द्वादशी श्राद्ध आहे. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार त्रयोदशी श्राद्ध आहे आणि वीस सप्टेंबर शनिवार चतुर्दशी श्राद्ध आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी सर्व पितृदर्श अमावस्या आहे. या दिवशी प्रत्येकजण आपल्या पूर्वजांसाठी पितृ घालू शकतात. ज्यांना तिथी माहिती नाही, ज्यांचे श्राद्ध करायचे राहिले असतील त्यांनी देखील या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पूर्वजांचे पितृश्राद्ध हे करायचे आहे. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होतात, आपल्या कुटुंबावर कृपा करतात. यामुळे आयुष्यात सुख शांती येते असं म्हणतात. आणि म्हणूनच आपण आपल्या पितृपक्षात आपल्या पूर्वजांचं तिथीनुसार श्राद्ध हे घालावे. यामुळे पितृदोष लागत नाही.